परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून जनतेची सेवा, कर्जत मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेकडून किरण ठाकरे यांच्या कामाचे कौतुक. भाजपचे कर्जत विधानसभेचे अध्यक्ष किरण ठाकरे परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून जनतेची सेवा करताना दिसतायत. कर्जत कल्याण राज्य मार्गावर मानगावजवळ रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे अपघात होत असल्याचे लक्षात आल्यानंतर किरण ठाकरे यांच्या पुढाकाराने हा खड्डा भरण्यात आला. मतदारसंघातील अनेक रस्ते किरण ठाकरे यांच्या पुढाकाराने दुरुस्त करण्यात आले आहेत. विधानसभा निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता असल्याने कर्जत विधानसभा मतदारसंघात लाखो रुपये खर्च करून वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याची स्पर्धा लागल्याचे चित्र आहे. भाजपचे कर्जत विधानसभेचे अध्यक्ष किरण ठाकरे कर्जत मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र मोठे आणि दिखाऊ कार्यक्रम करण्यापेक्षा लोकांचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यावर ठाकरे यांनी भर दिला आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून किरण ठाकरे यांनी शंभर कोटींहून अधिकचा निधी मतदारसंघात आणला आहे. आलेल्या निधीतून कर्जत खालापूर तालुक्यात विकास कामे करताना परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून जनतेची सेवाही किरण ठाकरे करताना दिसतायत. कर्जत कल्याण राज्य मार्गावर मानगावजवळ रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे अपघात होत असल्याचे लक्षात आल्यानंतर किरण ठाकरे यांच्या पुढाकाराने हा खड्डा भरण्यात आला. मतदारसंघातील अनेक रस्ते किरण ठाकरे यांच्या पुढाकाराने दुरुस्त करण्यात आले असून मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेकडून किरण ठाकरे यांच्या कामाचे कौतुक केले जात आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.